शरणपूर रोड बेथेलनगर सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी धोंडेगाव जंगलातून अंबड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत शरणपूर रोड येथे गोळीबार झाल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर प्रकरणात फरार आरोपी लंबोदर विष्णू फसाळे हा धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी असल्याची माहिती अंबड गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळाल्याने अंबड गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पडली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.